झालं तर एकोणीसशे एकोणनव्वदपासून मी फार जवळून पाहिलेलं आहे. त्यांच्यासारखा अभ्यासू, फार दूरदृष्टी असलेला, भविष्यकाळाची जाणीव असलेला, सर्वांचे प्रश्न अडीअडचणी माहीत असलेला नेता ह्या तालुक्याला मिळालेला आहे. म्हणजे एका विशिष्ट वर्गाचाच नेता आहे असं काही नाही. विद्यार्थ्यांच्या अडचणी काय आहेत, नोकरदारांच्या अडचणी काय, शेतकऱ्यांच्या अडचणी काय, व्यापाऱ्यांच्या अडचणी काय, कारखानदारांच्या काय अडचणी, सर्वांचा परिपूर्ण अभ्यास असलेला माणूस आहे. महाराष्ट्रामध्ये त्या माणसाला आपल्या तालुक्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये एवढी मोठी किंमत आहे. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे ते नगर जिल्ह्याचे पालकमंत्री असताना मी पारनेरला होतो, त्यांना तिथून सोडत नव्हते, नाही तुम्हीच आमचे पालकमंत्री राहा म्हणून प्रत्येक वेळा त्यांना विनंती केलेली आहे. पण काही गोष्टी अशा असतात प्रशासनामध्ये का त्या बदल करणं आवश्यक असतं. त्यांच्याबद्दल जर थोडक्यात बोलायचं झालं तर इंग्लिशमध्ये एकच फ्रेज आहे, नो प्रोग्रेस विदाऊट वळसे साहेब.